दरोडेखोरांनी घरात घुसून आठ लाखांचा ऐवज केला लंपास. हुडकेश्वर पोलीस स्टेशन हद्दीतील रोटेश्वर या नगरी वस्ती भागात रात्री उशिरा पाच ते सहा अज्ञात दरोडेखोरांनी अमित दुरुगकर यांच्या राहत्या घरात दरोडा घातल्याची घटना घडली आहे. काल रात्री सुमारे दोन वाजताच्या सुमारास दरोडेखोरांनी घरात घुसून मीटरमधून लाईट कनेक्शन बंद करून घरात प्रवेश केला. दरोडेखोरांनी अमित दुरुगकर याला मारहाण करून जखमी केले व जवळील शस्त्राचा धाक दाखवत तुझ्या आईला ठार करेल अशी धमकी देऊन घरातून नगदी रक्कम आठ लाख रुपये पळवून नेले असल्याची तक्रार हुडकेश्वर पोलीस स्टेशनमध्ये देण्यात आली आहे. अज्ञात पाच ते सहा आरोपींविरुद्ध गुन्हा नोंदविण्यात आला असून पोलिसांकडून आरोपींचा शोध घेतला जात आहे.
अ, पोलीस स्टेशन हुडकेश्वर हद्दीमध्ये रोटेकर लेआउट या भागामध्ये नागरी वस्तीमध्ये अ, फिर्यादी अमित दुरुगकर यांच्या राहत्या घरी काल एक दरोड्याची घटना घडलेली आहे. अ, रात्री अंदाजे अ, दीड पावणे दोन वाजताच्या सुमारास अ, त्यांच्या घराचं मीटरमधनं लाईट बंद करून अ, पाच ते सहा अम, आरोपींनी अ, त्यांच्या अ, घरामध्ये प्रवेश करून सशस्त्र अ, हत्यारांनिशी प्रवेश करून त्यांना अ, फिर्यादी अमित दुरुगकर यांना जखमी करून अ, आणि त्यांच्या आईला अ, जीवे मारण्याची धमकी देऊन त्यांच्याकडून त्यांच्या घरातनं अ, जवळपास अ, नगदी रक्कम रुपये आठ लाख अ, चोरी करून, बळजबरी चोरी करून अ, नेलेले आहेत. अ, त्या संबंधाने पोलीस स्टेशन हुडकेश्वर येथे अ, दरोड्याचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे अनोळखी पाच ते सहा अ, आरोपींच्या विरुद्ध.
घटनाची जानकारी पोलिसाला कधी कळली आणि जे फर्यादी आहे काय कामधंदा करायचे आहे का सांग?
अ, घटनेसंबंधाने फिर्यादीचे मोठे भाऊ अ, श्री स्वप्नील दुरुगकर हे त्याच घरामध्ये वरच्या मजल्यावर त्यांच्या बेडरूममध्ये झोपलेले असताना आरोपींनी अ, प्रथम अ, म्हणजे अ, घटना करण्यापूर्वी वरच्या बेडरूमचे दार लॉक केलेले होते. तर ब बंधू श्री स्वप्नील दुरुगकर यांनी त्यांच्या बेडरूममधनं जेव्हा खालनं आवाज यायला लागले आणि दार बंद आहे त्यांच्या बेडरूमचं असं त्यांना लक्षात आलं, त्यावेळी त्यांनी पोलिसांना पोलीस कंट्रोल रूमला वन वन टूवर कंट्रोल रूमला माहिती अ, दिली होती. त्या अनुषंगाने अ, नियंत्रण कक्षाने अ, पोलीस स्टेशनला दिलेल्या माहितीमुळे अ, पोलिसांना ही माहिती मिळाल्यामुळे अ, तात्काळ पेट्रोलिंग वाहन अधिकारी, सर्व वरिष्ठ अधिकारीसुद्धा घटनास्थळावर पोहोचले होते.
हे जे फर्यादी आहे काय कामधंदा करायचे, घरी कोण कोण होता यामध्ये जे घटना झाली का सांगा?
फिर्यादी अमित दुरुगकर आणि त्यांचे मोठे बंधू श्री स्वप्नील दुरुगकर हे दोघं पण फुलांचे थोक व्यापारी आहेत. नेताजी सुभाषचंद्र बोस फुले मार्केटमध्ये ते फुलांच्या थोक खरेदी विक्रीचं कामकाज करतात आणि त्यांच्या घरात घटनेच्या वेळी त्यांची आई तसेच मोठे बंधू स्वप्नील यांची पत्नी आणि एक लहान मुलगी असा परिवार संपूर्ण होता.
मग आरोपींचे काही सुगावा लागला आहे का? काही पुरावे मिळाले आहे का सांगा?
आरोपी जे एकूण पाच ते सहा आहेत त्यांचा आपण आपल्या सर्व तांत्रिक जी माध्यमं आहेत त्यांच्या साहाय्याने आणि गोपनीय माहितीच्या आधारे शोध घेतो आहोत. अद्याप आरोपींबद्दल काही माहिती मिळालेली नाही, पण निश्चितच आपण लवकरच आरोपींना ताब्यात घेऊ.
पण प्राथमिक माहितीनुसार आरोपितांना जे ज्यांच्या घरी हे झाली आहे, रॉबरी झाली आहे, त्यांच्या परिवारबद्दल काही माहिती होती का? रेकी केली होती का? काय समोर आलं आहे का?
फिर्यादीकडे या संबंधाने वारंवार विचारणा केली, परंतु फिर्यादीला कोणावरही संशय नाही असं ते सांगतात आणि पण एकूण जो काही प्रकार क कमी वेळात घडलेला आहे त्यावरनं असं लक्षात येत आहे की बा आरोपींनी लक्ष ठेवून आणि रेकी करूनच सदरची घटना केली असावी असा प्राथमिक संशय पोलिसांनासुद्धा वाटतो आहे.
Loknayak news.